नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हिंदू वारसा हक्क कायदा बघणार आहोत. एखादी हिंदू व्यक्ती मयत झाल्यानंतर तिनं जर मृत्यूपत्र करून ठेवलं नाही तर तिची संपत्ती तिच्या वारसांमध्ये कशी विभागली जावी किंवा त्या वारसांना कोणते हक्क प्राप्त होतात हे सांगणारा हिंदू वारसा हक्क कायदा. हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे दोन प्रकारच्या संपत्ती आहे. पहिली संपत्ती आहे वडिलोपार्जित संपत्ती आणि दुसरी संपत्ती आहे ती स्वकष्टार्जित संपत्ती. स्वकष्टार्जित संपत्तीबाबत कायदा अतिशय स्पष्ट आहे. जी मिळकत स्वतःच्या कष्टातून विकत घेतलेली आहे ती मिळकत त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित मिळकत कायदा समजतो. किंवा त्या व्यक्तीला जर ती मिळकत मृत्यूपत्राने मिळालेली असेल, दानपत्राने मिळालेली असेल, बक्षीसपत्राने मिळालेली असेल तर ती मिळकत त्याची स्वकष्टार्जित मिळकत समजली जाते. आणि अशी स्वकष्टार्जित मिळकत मिळालेली असेल तर त्या मिळकतीचे हस्तांतर करण्याचा, विल्हेवाट लावण्याचा स्वतंत्र हक्क त्याला आहे. तो हक्क कायद्याने निर्बंधित केलेला नाही. परंतु जर वडिलोपार्जित मिळकत असेल तर त्या मिळकतीमध्ये वारसांना कोणते हक्क प्राप्त होतात हे आजच्या व्हिडिओचा आपला मुख्य विषय आहे. स्वसंपादित मिळकत बाबत मी सांगितलं की ती मिळकत त्याची स्वतःची मिळकत असल्याने त्याच्या मनाला येईल त्याप्रमाणे तो त्या मिळकतीची विल्हेवाट लावू शकतो, हस्तांतर करू शकतो. परंतु वडिलोपार्जित मिळकतीमध्ये जे त्याचे वारस आहेत त्यांना काही हक्क प्राप्त होतात आणि ते हक्क त्यांना असल्यामुळे मनाप्रमाणे त्या मिळकतीचं हस्तांतर करता येत नाही. तर आज आपण हे बघणार आहोत, जर वडिलोपार्जित संपत्ती असेल तर तिच्या वारसांना त्यामध्ये कोणता हक्क प्राप्त होतो. मित्रांनो, जर वडिलोपार्जित संपत्ती असेल तर तिच्या वारसांना त्या मिळकतीमध्ये जन्मतःच हक्क प्राप्त होतो. इथे पुन्हा एक मुद्दा उपस्थित होईल की जन्म झालेल्या मुलाचं वय एक दिवसाचं असतं, दोन दिवसाचं असतं, त्याला हक्क प्राप्त होतो, पण तो हक्क तो कोणा मार्फत मागू शकतो? तर तो त्या आई मार्फत मागू शकतो किंवा आज्ञान पालनकर्त्यामार्फत तो हक्क मागू शकतो. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना जन्मतःच वडिलोपार्जित मिळकतीमध्ये हिस्सा असतो, हक्क असतो. हा पहिला अधिकार झाला.
वडिलोपार्जित मिळकतीमध्ये दुसरा जो हक्क आहे तो दोन हजार पाच नंतर स्पष्ट झालेला आहे. हिंदू वारसा हक्क कायद्याचे कलम पाच सहा मध्ये जे संशोधन करण्यात आलेलं आहे आणि त्या संशोधनानुसार मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क देण्यात आलेले आहे. थोडक्यात वडिलोपार्जित मिळकत जर असेल तर तिथे मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क असतो. केवळ मुलगी आहे किंवा मुलगा आहे, मुलगी परघराण्यात गेलेली आहे म्हणून तिला कमी हक्क, मुलगा वडिलांसोबत राहत आहे म्हणून त्याला जास्त हक्क असं नाही, तर मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क देण्यात आलेला आहे. वडिलोपार्जित मिळकतीमध्ये तिसरा जो महत्त्वाचा हक्क आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो हक्क कोणता आहे नीट लक्षात घ्या. हा, हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे जर एखादी व्यक्ती वडिलोपार्जित मिळकती असेल आणि तिला तीन मुलं असतील, त्या तीन मुलांपैकी जर एक त्यांचा हिस्सा एखाद्या मुलाला विक्री करायचा असेल तर हे जे उरलेले दोन मुलं आहेत त्यांना तो हिस्सा विकत घेण्याचा अग्रहक्क आहे. कलम बावीस असं सांगतं की जर एकाच व्यक्तीचे मुलं असतील, म्हणजे सख्खे भाऊ असतील, पहिल्या वर्गातील वारस असतील, तर त्यांना ती मिळकत खरेदी घेण्याचा अग्रहक्क आहे. आता इथे पुन्हा प्रश्न उपस्थित होईल, जर तिथे तीन भाऊ असतील आणि एक भाऊ विक्री करत असेल तर उरलेल्या दोन पैकी कोणी ती विक्र विकत घ्यायची किंवा कोणाला तो अग्रहक्क आहे, तर त्या दोघांमध्ये जो जास्त किंमत देईल त्याला ती विक्री घेण्याचा किंवा ते खरेदी खत घेण्याचा हक्क आहे. वडिलोपार्जित मिळकतीमध्ये जो चौथा हक्क आहे तो म्हणजे मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क आहे, आपण सांगितलंच. त्यामुळे समान हक्कासाठी दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करू शकतात, सरस निरसमानाने वाटप तुटप करून मिळण्यासाठी दावा दाखल करू शकतात. म्हणजेच समान हिस्सा मिळवण्यासाठी वारसांना एकमेकाच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करता येतो. हा एक महत्त्वाचा हक्क वडिलोपार्जित मिळकतीमध्ये वारसांना आहे. आणि पाचवा जो हक्क आहे तो हक्क असा आहे की जर मिळकतीमध्ये वाटप झालेलं नसेल तरी सुद्धा मालमत्ता हस्तांतरण कायदा असं सांगतो की अविभक्त हिस्स्याचं हस्तांतरण करू शकतो. एखादा वारस वडिलोपार्जित संपत्ती असेल आणि तिच्यामध्ये जर तिचा त्याचा अविभक्त हिस्सा असेल तर तो अविभक्त हिस्सा त्याला हस्तांतर करता येतो, विक्री करता येतो. हे पाच अतिशय महत्त्वाचे अधिकार वडिलोपार्जित मिळकतीमध्ये वारसांना देण्यात आलेले आहे. त्यातला पहिला अधिकार आहे वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जन्मतःच हक्क असतो. दुसरा हक्क मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क असतो. तिसरा, त्या वारसांपैकी जर एखादा वारस मिळकतीची मिळकतीची विक्री करत असेल तर तो हिस्सा खरेदी घेण्याचा हक्क उर्वरित वारसांना असतो. म्हणजे थोडक्यात हक्काने खरेदी घेण्याचा हक्क वारसांना असतो. चौथा जो हक्क सांगितलेला आहे, मुलगा आणि मुलगी समान असल्यामुळे तिला समान हिस्साकरता दिवाणी न्यायालयामध्ये वाटप तुटक करून मिळण्यासाठी दावा दाखल करता येतो आणि कोर्टाच्या डिक्रीप्रमाणे स्वतःचा हिस्सा मेहरबान कोर्टामार्फत मिळवता येतो. आणि पाचवा जो हक्क आहे, जर वडिलोपार्जित संपत्ती असेल आणि वडिलोपार्जित संपत्तीमध्ये त्याचा अविभक्त हिस्सा असेल तर मालमत्ता हस्तांतर कायद्याच्या तरतुदीनुसार तो हिस्सा त्याला विक्री करता येतो. असे हे पाच अधिकार वडिलोपार्जित मिळकतीमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. केवळ वडिलोपार्जित संपत्ती आहे परंतु तिच्यामध्ये आपले हक्क कोणते ही जर जाणीव नसेल तर त्या संपत्तीचा उपभोग तुम्हाला योग्य रीतीने घेता येणार नाही. असो, वडिलोपार्जित संपत्तीतील हक्क सांगण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु सबस्क्राईब काही करत नाही. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.